शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अनादि स्वरूप असणारी आदिशक्ती भगवंताची आलादिनी शक्ती आनंद शक्ती भगवती परंबा आई रेणुका माता, या रेणुका मातेच्या या पवित्र दरबारामध्ये आपल्या या भावी निमगावामध्ये आई जगदंबेचा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे, या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आई जगदंबेच्याच परमकृपेनं ज्यांचं अनेक वर्ष वास्तव्य सानिध्य सेवा आपल्याला घडली, अनेक वर्ष वास्तव्य या ठिकाणी झालं आणि इथंच ज्यांनी आपला देह ठेवला, विठ्ठल स्वरूप ज्यांचं जीवन झालं, प्रेममूर्ती वैराग्यमूर्ती वंदनीय पूजनीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी हरिभक्तीपरायण विठ्ठलनाथ बाबा बाबाजींच्या कृपाआशीर्वादानं ज्ञानेश्वरी निष्ठ जीवन निष्काम कर्मयोगी पूजनीय वंदनीय श्रद्धेय कर्मनिष्ठ असणारे वैकुंठवासी कृष्णदेव बाबा काळे बाबांच्या कृपाआशीर्वादानं उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान बनलेले साधुवर्य गुरुवर्य राष्ट्रसंत ऋषितुल्य जीवन असणारे, मर्यादा पुरुषोत्तम जीवन असणारे शांतिब्रह्म सद्गुरू देवगडचे बाबा, बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं आपल्या भावी निमगावचं हे जे जागृत दैवत आहे आदिशक्तीचं, सद्गुरू बाबांची देखील नितांत श्रद्धा या स्थानावर आहे. अनेक वर्ष बाबांचं येणंही या ठिकाणी झालेलं आहे, होत आहे, येत राहतील. गेले 2 वर्ष या आईसाहेबांच्या दरबारामध्ये कीर्तन सेवाही आपली संपन्न झाली. यावर्षी कीर्तन सेवा नाही, परंतु आईच्या दर्शनाचा अंतःकरणामध्ये भाव होता आणि आईजवळ तशी आमची प्रार्थना होती, जर कीर्तनाची देखील तारीख मोकळी नसेल तर आई तुमच्या दर्शनाला आम्ही येत राहू. खरं म्हणजे तुमचं निमित्त तारीख घेण्याचं, पण दर्शन आम्हाला करायचं होतं. आणि भावी निमगावकर मुळंच खूप चांगली माणसं आहेत, परिसर खूप चांगला आहे, श्रद्धावान आहे. आई जगदंबेची, विठ्ठलनाथ बाबांची कृपा आहे, परिसरावर कृष्णदेव बाबांची कृपा आहे. या परिसराची सद्गुरू देवगडच्या बाबांवर नितांत श्रद्धा आहे आणि बाबांचंही या परिसरावर प्रेम आहे. सद्गुरू बाबांचं जीवन अलौकिक आहे, दिव्य आहे. बाबा बोलताना अशोक महाराज सहज म्हणतात की आम्ही देव पाहिला नाही, विनोदानी म्हणतात, परंतु सद्गुरू बाबांचं जीवन असं आहे. बाबा जरी म्हणतात आम्ही देव पाहिला नाही, पण आपण सांगू बाबा तुम्ही जरी विनोदानी म्हणत असाल आम्ही देव पाहिला नाही, परंतु आम्ही गांभीर्यानं सांगतो आम्ही देव पाहिला तो तुमच्या रूपामध्ये. अलौकिक जीवन आहे सद्गुरू देवगडच्या बाबांचं, निर्मळ जीवन आहे, पवित्र जीवन आहे, शांती स्वरूप जीवन आहे, ब्रह्मस्वरूप जीवन आहे, स्वच्छ जीवन आहे. आपण ज्ञानोबराय, तुकोबराय, नाथ महाराजांना पाहिलं नसेल, परंतु या सगळ्यांचं दर्शन ज्यांच्या रूपामध्ये आपल्याला होतंय ते सद्गुरू देवगडचे बाबा आहेत.
आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं, आई जगदंबेच्या कृपेनं, पूर्वपुण्याच्या संचयानं, फलानं आणि या जीवनामध्ये वारकरी संप्रदायाची जी तोडकी मोडकी निष्काम भावनेनं जी सेवा केली असेल, आईवडिलांची पुण्याई असेल, त्या सगळ्या सेवेचं फळ सद्गुरू बाबांच्या चरणाजवळ राहण्याचं भाग्य या दासाला प्राप्त झालं. आता देवगड परंपरेमध्ये जाऊन तिसरं वर्ष आमचं प्रारंभ झालेला आहे. बाबांच्या चरणाजवळ राहण्याचा योग आहे आणि जवळून महात्म्यांचं जीवन दिसतंय. एक सांगतो तुम्हाला, समाजामध्ये ज्ञानी, त्यागी, वैराग्यवान, वैराग्य संपन्न संत होतील, होत राहतील, परंतु सद्गुरू देवगडच्या बाबाजीची जीवनाची जी आचारसंहिता आहे, जे नियम आहेत, असं जीवन दर्शन दिसणं दुर्लभच असणार आहे. बाबांबद्दल किती बोलावं तरी कमीच आहे. शब्द तिथं कमी पडतात, शब्द कमी पडतात. आपण मंडळी बोलण्यातून परमार्थ करतो, परंतु कृतीतून खऱ्या अर्थानं परमार्थ देवगडच्या बाबांचा चालू आहे. तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे करुणी द्यावी त्याचे पाय माझे जीवे. आणि बाबाजींची प्रेरणा आहे या भक्ती उत्सवाला. या आई जगदंबेच्या दरबारातली धर्माची सेवा, धर्माचा कार्याचा भाग आपण सर्व मंडळींनी ज्यांच्या खांद्यावर टाकलेला आहे ते वंदनीय पूजनीय हरिभक्तीपरायण अशोक महाराज शास्त्री महाराजही आपल्या सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी सर्व धर्माचं कार्य पाहत आहेत. या भक्ती उत्सवामध्ये अनेक संत मंडळी उपस्थित आहेत. वंदनीय पूजनीय हरिभक्तीपरायण सीताराम महाराज आमचे, वंदनीय पूजनीय स्वात्मानंदपुरीजी महाराज, आमच्या शहर टाकळीचे आमचे गणेश महाराज, या हरिभक्तीपरायण सार्थक महाराज, बाबांवर, देवगड परंपरेवर नितांत श्रद्धा असणारे आमचे वंदनीय गणेश महाराज आणि आपण गावातील सर्वच परिसरातील गुणीजन टाळकरी मंडळी, पुरुष मंडळी, माता भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सहकार्यानं गोड असा हा शारदीय नवरात्र उत्सव आपण मोठ्या श्रद्धायुक्त अंतःकरणानं मंगलमय वातावरणामध्ये संपन्न करतो. रेणुका मातेचा हा दरबार आहे, आदिशक्तीचा हा दरबार आहे. हिंदू वैदिक सनातन धर्मामध्ये आपल्या शास्त्रामध्ये एकूण देवीचे 108 शक्तिपीठ वर्णित आहेत. पैकी 52 शक्तिपीठ हे आपल्या देशामध्ये आहेत, इतर बाहेरच्या देशात आहेत. महाराष्ट्राचं भाग्य असं आहे की जे मुख्य 3.5 शक्तिपीठ आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ही महाराष्ट्रावर असणारी कृपा आहे जगदंबेची. आणि म्हणून तर महाराष्ट्र हे महान राष्ट्र आहे. या महाराष्ट्राला लाभलेली संतांची दिव्य परंपरा आहे, त्यात वारकरी परंपरा ही महान परंपरा आहे, सर्वसमावेशक परंपरा आहे. या 3.5 शक्तिपीठामधले एक पूर्ण शक्तिपीठ म्हणजे रेणुका माता माहूरगड. मोठा या ठिकाणी विशेष रूपाने ती पुन्हा प्रगट आहे. आणि आपल्या गावाचं भाग्य असं आहे की ती शक्ती आपल्या गावामध्ये देखील तेवढ्याच स्वरूपानं जाज्वल्य स्वरूपामध्ये या ठिकाणी भक्तांवर कृपा करण्याकरता प्रगट आहे. भक्त मंडळी देवीची जी भक्ती करतात त्यांना शाक्त म्हणतात. हिंदू वैदिक सनातन धर्मामध्ये पंचदेवता हे अनादी सांगितलेले आहे, त्याला देव पंचायतन आपण म्हणतो. या देवपंचायतनामध्ये जगदंबा ही अनादी सांगितलेली आहे. गणेश अनादी आहेत, श्री हरिविष्णू आहेत, भगवान भोलेनाथ आहेत, सूर्यनारायण. आणि जगदंबा ही अनादी म्हणून तर साधू संतांनी तोंड भरून या जगदंबेचं वर्णन करत असताना वर्णन केलं की अनादी अंबिका भगवती, अनादी निर्गुण प्रगटली भवानी. हे अनादी स्वरूप जगदंबेचं आहे. खरं म्हणजे नवरात्रामध्ये जी देवीची उपासना केली जाते ती शक्तीची उपासना आहे.
9 दिवस देवीचे जे भक्त आहे शाक्त, प्रत्येक देवाचे जे भक्त आहे त्या भक्तांना, त्या उपासकाला उपमा देण्यात आलेल्या आहेत. गणेशाचे जे भक्त आहे त्याला गाणपत्य आपण म्हणतो, श्रीहरी विष्णूचे भक्त आहे त्याला वैष्णव म्हणतो, भोलेनाथांच्या भक्तांना शैव म्हणतो, रामप्रभूच्या भक्तांना रामदासी म्हणतात, देवीच्या शक्तीच्या भक्तांना शाक्त म्हणतात. तर हे भक्त मंडळी 9 दिवस 9 प्रकारे देवीची उपासना करतात. आणि म्हणून संतांनी वर्णन केलं नवविधा भक्तीच्या नवरात्रा, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम इति पुंसार्पिता भक्ती भक्तीचे नवलक्षणा. 9 प्रकारे देवीची उपासना होते. आणि या नवरात्रामध्ये भक्त मंडळी खूप कडक अनुष्ठान करतात. कोणी 9 दिवस खाली बसतच नाही, कोणी भूमीवर झोपतच नाही, कोणी पलंगावर झोपत नाही, गादीवर बसत नाही. 9 दिवस कोणी अन्न पाणी ग्रहण करत नाही, कोणी 9 दिवस मौन व्रत धारण करतात. या शारदीय नवरात्राचं विशेष फल असं आहे की 9 दिवस जगदंबेचे जेवढ्या तन मन धनाने आपण उपासना कराल, ही जगदंब या 9 दिवसामध्ये भक्तावर निश्चित कृपा केल्याशिवाय राहत नाही. आज तागायत आत्तापर्यंत असा भक्तांचा तसा अनुभव आहे. आणि म्हणून या आपल्या जगदंबेच्या दरबारातही शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न होतो. खूप प्रसन्न वातावरण आहे, मंगलमय वातावरण आहे. त्यात पुन्हा सर्व साधू संत ऋषीमुनींना आनंद देणारा निर्णय आपल्या राज्यामध्ये झाला. गोमातेची हत्या बंद व्हावी, गोमातेला मातेचा दर्जा प्राप्त व्हावा. खरं ती माता आहेच. वेदामध्ये महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये गोमातेचं वर्णन आहे. गाव विश्वस्य मातरः. प्रत्येक लोकामध्ये गोमाता ही भिन्न आहे. गोमाता हे देखील शक्तीचं स्वरूप आहे. ब्रह्मलोकामध्ये बहुला नावाची गोमाता आहे, स्वर्गामध्ये सुरभी आहे, स्वर्गामध्ये कामधेनू आहे, वैकुंठामध्ये सुरभी आहे. मृत्यूलोकामध्ये जी गोमाता आहे ते सर्व सहा नावाची. त्याचे उपप्रकार अनेक आहेत, परंतु मूळ जी जात आहे ती सर्वसहा नावाची. सर्वसहा म्हणजे सर्वम सहते इति सर्वसहा, जी सगळं सहन करते. जिनं त्याला दूध पाजलं, लहानाचं मोठं केलं, त्याला आईचं दूध मिळत नव्हतं म्हणून जिनं स्वतःचं दूध पाजून लहानाचं मोठं केलं, ज्यावेळेला ती खाटी झाली, म्हातारी झाली, त्यानं तिला मारण्याकरता विकलं, ते देखील सहन केलं. जाता जाता तिनं त्याला पुन्हा आशीर्वाद दिला की तुझं कल्याण हो. सगळं सहन करते ती गोमाता. आणि गेल्या अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून गोमातेचे अमानुषपणे कत्तल होत होते. त्यामुळं ऋषीमुनींचं चित्त, या महात्म्यांचं, देशातल्या महात्म्यांचं चित्त अस्वस्थ होतं की गोमाता ही हिंदू वैदिक सनातन धर्मामध्ये सर्वश्रेष्ठ देवता मानलेली आहे आणि तिची अशा प्रकारे कत्तल होते, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने यामध्ये पुढाकार घेतला आणि गोमातेला राज्यमातेचा दर्जा प्राप्त झाला. आणि काल पुन्हा एक आनंदाची गोष्ट की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. खरं म्हणजे मराठी भाषा अभिजातच आहे आणि गोमाता माताच आहे, परंतु हे म्हणण्याकरता एवढे वर्षे लागली. त्याचं कारण आपण लोक, बरेच लोक दळभद्री आहेत. हां, आपल्याला इतर लोक जेवढे त्रासदायक नाही तेवढे हे लोक ज्यादा त्रासदायक आहेत. कशाचा देव, कशाचे संत आणि काय परमार्थाला तू लागला, हे म्हणणारे जेवढे त्रासदायक आहेत धर्माला तेवढे अन्य नाही. आपलेच लोक राम झाला न म्हणणारे जेवढे धर्माला हानिकारक तेवढे अन्य नाही. परंतु या जगदंबेच्या दरबारामध्ये असा भाव निर्माण होतोय की काल बाबा बोलले की राज्यमाता गोमाता झाली, आता फक्त आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना कर लवकर राष्ट्रमाता हो. आणि ऋषीमुनी महात्मे आणि समस्त वारकरी संतांना खूप आनंद देणारा हा निर्णय झालेला आहे. कारण अनेक वर्ष गोरक्षक, गोमातेची सेवा करणारे गोवत्स आणि महात्मे लोक या निर्णयाची वाट पाहून होती की कधीही गोमाता आणि तिची या देशामध्ये हत्या बंद होईल. आता माता झाली म्हणजे पुढचे निर्णय हळूहळू सरकारने घ्यावे तशी त्यांना बुद्धी व्हावी आणि विद्यमान जे असतील किंवा येणारे जे असतील त्या सरकारने असे चांगले निर्णय देशहिताचे, राष्ट्रहिताचे, धर्महिताचे निर्णय घेत राहो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. पुढं कीर्तनाकरता आम्हाला जाणं आहे. या निमित्तानं आईचं दर्शन खूप प्रसन्न स्वरूप आहे आई जगदंबेचं. लहानपणी येत होतो आम्ही दर्शनाला, पाहिल्यानंतर आई जगदंबेसमोर हटावं वाटत नाही, नजर काढावं वाटत नाही. काय गो भावीनिमगाव भाग्यवान गाव आहे, असं जागृत जाज्वल्य स्थान आपल्या गावामध्ये आणि आई जगदंबेची कृपा आपल्यावर आहे. आणखीन एक प्रार्थना आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक शक्ती आहे. आपल्या आईच्या रूपानं मातृशक्ती आहे, बहिणीच्या रूपानं शक्ती आहे, पत्नीच्या रूपानं ही शक्ती आहे. पत्नीच्या रूपानं लक्ष्मीची शक्ती आहे, बहिणीच्या रूपानं आमची मुक्ताबाईची शक्ती आहे आणि आईच्या रूपानं मातृशक्ती आहे. या शक्तीचं देखील आपण रक्षण करावं. आपण 9 दिवस कडकडीत उपवास धरत असाल, 9 दिवस झोपत नसाल, काठी घेऊन उभा राहत असाल आणि उपवास संपल्यानंतर, नवरात्र संपल्यानंतर त्याच काठीनं जर घरच्या लक्ष्मीला मारत असाल तर जगदंबा कृपा करणार नाही. त्या स्त्री शक्तीचा आदर झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जगदंबेची कृपा आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी शुभकामना व्यक्त करतो की आई जगदंबेची कृपा आपल्यावर होत राहो. बघा तुम्ही, आईच्या रूपानं मातृशक्तीनं ज्यावेळेला कृपा केली त्यावेळेला ती कृपा अशी फळाला आली की जिजाऊचे शोभा झाले. बहिणीच्या रूपानं, मुक्ताईच्या रूपानं कृपा झाली भावावर तर मुक्ताईचे ज्ञानोबा झाले. आणि अशीच संत महापुरुष या आपल्या उपस्थित आदिशक्तीच्या माध्यमातून प्रगट व्हावेत की ज्यांच्या अंतःकरणामध्ये देशाविषयी, राष्ट्राविषयी, धर्माविषयी नितांत श्रद्धा असेल अशी शुभकामना व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या शब्दास विराम देतो. जगदंबा माता, श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी अवधूत चिंतन श्री
हॅलो. बाबा की गुरुदेव.